नमस्कार मित्रांनो, आता पावसाचा हंगाम सुरू झाला आहे. आपले खरीपाचे पेरणीची मशागत करण्याची जी लगबग आहे ही आपले शेतकरी लोकांची सुरू झाली. पण काय असतं की आपली ही जी मशागत करताना की ह्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये की प्रचंड बांधा फोडाफोडी होती बघा. आणि यांना काय होतंय की आपण शेतकरी असल्यामुळं बरं छोट्या छोट्या गोष्टी असतात, एक ईदभर बांधासाठी दोन तीन वर्षे भांडायचं किंवा सक्का भावासोबत आपण डोके फोडाफोडी करतो. पण ह्या गोष्टीत जर विचार केला किंवा निसर्गात जर आपल्याला एक वर्ष नाही पडला तर कितीतरी वर्षाचं ते ईदभर जागेचं उत्पन्न एका वर्षामध्ये नाहीसं होतं. किंवा आपल्याला दुबार पेरणीचं जर संकट आलं तर ते ईदभर बांधाचा जर हिसाब लावला आणि दुबार पेरणी जर आपण केली तर काय ते बांध फोडून उपयोग आहे, म्हणजे बांध फोडून उपयोगच नाही. पण काही काही लोकांचं ते चाळीचे की बुवा इकून नांगर हाणायला लावतेन, तिकून रोटा व्हिटर हे करायला लावतेन, नाही तर काही काही बादरा असे मित्रांनो की स्वतः कुदळ आणि खोरं घेऊन खाणतात. पण यांना होतं काय की बुवा आपण शेतकरी असल्यामुळं आपण हा खूप कष्टाचा पैसा आहे आपला, आपला पैसा काय हरामाचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण जर बांध फोडले, थोडे भांडणं झाले तर लगेच पोलीस स्टेशनला जातो, पोलीस स्टेशनला जाऊन केस करतो. पण यांना काय होतंय की बुवा आपण आपला कष्टाचा पैसा आणि त्यांचे घर भरितो. म्हणजे तिथं गेल्यानंतर असं झालं का, तुम्ही मला सांगा की बुवा आपण ज्यावेळेस कंप्लेंट दिली आणि लगेच पोलीस लोक आले आणि आपल्या बांधाचा वाद मिटवून दिला, असं किंचित एखादं उदाहरण असेल. पण बहुतेक तर असं आहे की ती केस केल्यानंतर ती केस कोर्टात जाणार, कोर्टात मग तुम्ही दोन वर्षे लढा, दहा वर्षे लढा, नाही तर एक पिढी लढा, हे चालू राहणार. पण आपला जो पैसा आहे हा आपला कष्टाचा पैसा आहे आणि हा आपण तिकडं ना घेणं ते ईदभर जाग्यासाठी की तो कष्टाचा पैसा घालतो. इकडे आपण स्वतःसाठी काही हौसमजा करीत नाही, कारण शेतकरी असल्यामुळं काय होतंय की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आर्थिक अडचणी भरपूर असतात, <coughs> पण याची आपण कधी त्या गोष्टीची कधी काळजी घेत नाही. आणि म्हणून ते ईदभर जाग्यासाठी की भावाभावाची भांडणं, काही पद्धती असे मित्रांनो की ते ईदभर बांधासाठी सक्का भाऊ सख्या भावाच्या लग्नात येत नाही, मौतीला जात नाही. म्हणजे इथपर्यंत ह्या ईदभर बांधायसाठी झालेल्या ह्या गोष्टी आहे. म्हणजे इतका कुटुंबामध्ये वादिवाद आहे, भावकीत आहे, भावकीमध्ये आहे किंवा शेजारी आहे. कारण काय असतं, आपला शेजारीचा जो धर्म आहे आणि हा जर आपल्यासोबत जर चांगला असला, शेजारीचे आणि आपले संबंध चांगले असले, एखाद्या दिवशी आपण जर गावाला गेलो, आपण त्याला सांगितलं आहे बाबा मी पाणी लावलेलं आहे, तेवढं पाणी तेवढं बघा बरं का मला व्यवस्था, ते बघू शकतो. पण जर आपले आणि त्याचे संबंध चांगले नसले तर उलट तुमची मोटर जर चालू असली तर ती एक दोन फ्यूज काढून ती मोटर जाळून टाकी. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजे. उगाचच आपण कष्टाना जनावरांनी इकडं कामं करायची आणि दुसऱ्याची पोटं भरायची, कितीतरी पिढ्या तिकडे केस चालती, कोर्टात जाते. आणि नंतर काही काही असं आहे की आमच्याकडे दोन तीन वर्षानंतर काही गोष्टी अशा की त्या बांधाची मिटल्या, कारण दोहीला समजलंय की काय गोष्टी असतात. म्हणजे <coughs> ह्या गोष्टी आमच्याकडे बी होतात आणि ह्या हंगामात जादा होतात. ह्या महिन्यामध्ये बघा की पुऱ्या महाराष्ट्रात जर विचार केला तर लाखोना केसेस त्या बांधाची असतील, फक्त ईदभर जाग्यासाठी. मचमच बी असणार तर ईदभर जाग्यासाठी. काय तुमचा अर्धा एकर दाबलेलं नाही, दहा गुंठे दाबेल नाही, पण ते दा ते वेगळं. पण बांधाचं जे असतं यानं इकून कोरलं, यानं इकून दगड ठेवला. काही काही बांधर तर असे की जे आपले शेतरस्ते, ते शेतरस्त्याचे कडान ज्या काटे असते ना त्या पण हाणून देत नाही का. म्हणजे इतकं काही काही मोकार आहे, काही काही त्या रस्त्याच्या कडानाच दगडं लावणार. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत आपण कुठंतरी सांभाळल्या समजल्या पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे की आपले नुकसान कशात आहे. म्हणजे आपण इकडं एवढं कष्टानं पिकायचं आणि तिकडं ते असंच नेऊन घालायचं, म्हणजे याला काही अर्थ नाही. त्याच्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहे ह्या बांध कोराकोरीच्या, तर याच्या नादी नाही लागता मित्रांनो. तर एखाद्याला सवय असती, सवय असली तर असू दे, आपण एक वेळेस शिकून जर शिक सोडून बघा, त्याला बी थोडी लाज वाटेल. म्हणजे अशा काही गोष्टी आपण जर केल्या तर आपली प्रगती होईल, नाहीतर आपण इकडं जनावरांनी कष्ट करायचे उन्हात तानात एवढे बेचाळीस त्रेचाळीस डिग्री तापमानात, आणि तो पैसा दुसऱ्याचं घर भरायला देऊन टाकायचा, त्याला काहीच अर्थ नाही. म्हणून ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. तर ह्या चॅनलला मित्रांनो, शेतकरी चॅनल आहे आणि मी एक शेतकरी आहे, म्हणून याला सबस्क्राईबर आणि लाईक करा. जय जवान जय किसान.